अपघाताची मोठी बातमी समोर आली आहे नाशिकच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकासोबतच हिट अँड रनची घटना घडली घट आहे परराज्यातील अवैध मध्य वाहतूक करणाऱ्या क्रेटाकार च्या सिनेस्टाईल पाठलाग सुरू असताना दुर्दैवाने मोठा अपघात घडलाय या अपघातात दुर्दैवाने एकाचा मृत्यू झालाय चांदवड तालुक्यातील हर्नूल टोल नाक्यावर राज्य उत्पादन शुल्क पथकाच्या गाडीला अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या कारने कट मारल्याने पथकाची स्कॉर्पिओ उलटली आहे स्कॉर्पिओ उलटून या अपघातात वाहन चालक कैलास कसबे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय तर पथकातील इतर तीन कर्मचारी गंभीर जखमी असून त्यात दोन पोलिसांचा समावेश आहे जखमीवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे घोटी ते नाशिक नाशिक ते मनमाड मनमाड ते चांदवड असा चा, सव्वाशे किलोमीटरचा पथकाने सिनेस्टाईल क्रेटा कारचा पाठलाग केला या दरम्यान अवैध मध्य वाहतूक करणाऱ्या कारने पथकाच्या दोन कार उड उडवल्या असून त्यात एक सरकारी व दुसरी खासगी कार आहे

कलरच्या क्रीटा मानामध्ये सिलवासा इथून गाडीमध्ये बेकायदेशीर दारू भरलेली आहे आणि ती पुढे नवसारी गुजरात राज्यामध्ये घेऊन जाणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून राज्य उत्पादन शिक्षाच्या भरारी नाशिक शहरापासून तिचा पाठलाग सुरू केला होता त्या पाठलाग करत असताना नाशिक शहरातील द्वारका सर्कल आणि गरवारी पॉइंट या ठिकाणी त्यांनी छापा देखील लावला होता पण त्याची गुणगुण लागल्यावरून सदर काळे क्रेटा वाहन निफाडच्या दिशेने निघून गेले पळून गेले आणि त्याचा पाठलाग त्या विभागाने त्या विभागाच्या भारी पथकाने पुढे सुरू ठेवला होता दरम्यान त्यांनी पोलिसांना देखील मदत मागितली होती पुढे सदर काळे क्रेटा वाहन लासलगाव शहराबाहेरील रेल्वे गेटला आले असताना तिथे देखील त्याला पकडण्यासाठी भरारी पथकाच्या स्कॉर्पिओ वाहनातील दोन अंमलदार खाली उतरून वाहनाच्या दिशेने झेपावले असता सदर वाहन पुढे निघून गेले आणि तिथे पोलीपासून हजर असलेले दोन पोलीस अंमलदार सदर स्कॉर्पिओ वाहनामध्ये बसले आता अशा प्रकारे स्कॉर्पिओ वाहनामध्ये दोन राज्य उत्पन्नशुल्क विभागाचे अंमलदार आणि दोन पोलीस अंमलदार असे चार लोकांनी पुन्हा तो काळ्याकरटा वाहनाचा पाठलाग पुढे सुरू ठेवला होता चांदवड शहरापासून मनमाडच्या दिशेने आठ किलोमीटरला हर्नुल या या गाव शिवारातील एका ठिकाणी आल्यानंतर सदर स्कॉर्पिओ वाहनाने या काळ्या क्रेटा वाहनाला डाव्या बाजूने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला असताना काळ्या क्रेटा वाहनाने सदर स्कॉर्पिओ वाहनाला डाव्या बाजूला धडक दिली धक्का मारला आणि सदर हे स्कॉर्पिओ हे रोडच्या खाली जाऊन अपघातग्रस्त झाले सदर क्रेटा वाहन तिथून पुढे पोळून गेलेले आहे आणि या अपघातग्रस्त वाहनातील स्कॉर्पिओ वाहनातील राज्य उत्पादन शुल्क विभागाचा चालक तो जागीच मैत झालेला आहे इतर तीन अंमलदार हे जखमी झालेले आहेत त्यांच्या जखमांच्या अनुषंगाने नजिकच्या दवाखान्यामध्ये त्यांचा उपचार चालू आहेत वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार त्यांची तब्येत आता एकदम स्थिर आहे आणि सदर पळून दिलेल्या काळ्याकरिटा वाहनाच्या अनुषंगानं आतापर्यंत झालेल्या तपासाच्या अनुषंगानं वाहनाचा क्रमांक असेल वाहन कोणाच्या मालकीचा आहे आणि नेमके आरोपी कोण आहेत याच्या माहितीपर्यंत पोलीस पोहोचलेले आहेत लवकरच आम्ही त्या आरोपींना देखील अटक देखील करणार आहोत सदर प्रकरणाच्या अनुषंगाने चांदवड पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता या नवीन कायद्यानुसार खून होण्याचा प्रयत्न आणि इतर संबंधित कलमानुसार घटनास्थळी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक हे आपल्या फौज फाट्यासह पोहोचले असून अधिकचा तपास सुरू आहे लोक राजकारणासाठी गणेश केदारे चांदवड